मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे 29 ऑगस्टला महाराष्ट्रातील मराठ्यांची महाबैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्र विधानसभेसाठी आपण उमेदवार देणार आहोत की पुन्हा एकदा लोकसभेप्रमाणेच पाडण्याची भूमिका घेणार आहोत हे निश्चित करण्यात येणार आहे. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 29 ऑगस्टच्या बैठकीपूर्वी महाराष्ट्रभरातून इच्छुक उमेदवार आंतरवली सराटीत येत आहेत. आपल्या मतदारसंघाचा डाटा घेऊन ते दादांना भेटत आहेत. केज मतदारसंघाच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांनी आज केज मतदारसंघाचा संपूर्ण डाटा घेऊन मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेऊन केज मतदारसंघातून निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली आहे. संधी मिळावी अशी मागणी केली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी समाजाच्या बैठकीत जसं ठरेल तसं होईल अशा प्रकारचा या ठिकाणी विचार मांडलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
ऑलरेडी बोरीसावरगावचा जो कार्यक्रम झाला होता की याच आमच्या सगळ्या पूर्ण ताकदीने केला. बोरीसावरगावचा असेल, अंबाजोगाईचा असेल आणि या सगळे सहभाग गाव दौरे झाले. म्हटलं, आम्ही जेव्हा गाव दौरे करत होतो तेव्हा सगळ्यांचं मत असं आलं की कोणत्याही पार्टीचं, कोणत्याही ह्याचं तिकीट घेण्यापेक्षा तुम्ही एकदा दादांची भेट घ्या. म्हटलं, तुमच्याशी एकदा सविस्तर 1,40,000च्या आसपास, 1,40,000च्या आसपास. दलित, मुस्लिम.
59, 59,000 दलित.
35,000 मुस्लिम आणि दलित 35,000च्या आसपास.
225 आपलं टोटल मतदान आहे ना?
नाही, 2 ते साडे
3.5. झाले.
त्याची पण आकडेवारी माझ्याकडे आहे, पाहिजे असेल तर तुम्हाला पाठवून देते.
राखीवचा मतदारसंघ बरेच दिवसापासून, जवळपास 50 वर्ष झालं आपला मतदारसंघ राखीव केलं. हां, कारण का आपला समाज जो आहे सगळ्या ते त्यांच्या पाठीमागं आम्ही पूर्ण.
फुगा फुगून द्यायला.
हां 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 फुगा फुगून द्या.
ए, हिला फुगा द्या रे, ती
इकडे काय इकडे?
फोन फोन बी द्या.
Phone phone mobile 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 देतो.
हे घे, काय मोबाईल घे, चल.
हां.
ठेव का हे? कितीच आहेत तिकडे?
कारण का पहिल्यांदा राहिलं त्या ठिकाणी आमदार पुन्हा पक्षाने काय डावलल्यानंतर मग पुन्हा आता सगळं आपण स्पष्ट राहील सदस्य उभा राहणार आहे. कारण का प्रत्येक माणसाला हे काही आहे वगैरे सगळं चांगला
दादा, आम्ही प्रत्येक मोर्चात आम्हाला त्यांनी प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलं. स्थानिक यांना आमच्या गुन्हे टाकायचे प्रयत्न केले, त्यावेळेस आम्ही नोटीसवर सोडलं, त्यावेळेस त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. स्थानिक आमदार तर आम्हाला कधी सहकार्य केलं आरक्षण प्रश्नावर नाही, कुठल्याच प्रश्नावर नाही. मग आम्ही त्याला म्हणलं की तुम्हाला उभं राहायचं तर आमची इच्छा आहे की तुम्ही
दादा जे म्हणतील त्या
आपल्याकडून उभा राहिला तो
त्यांना आम्ही म्हणलं की जर दादांनी भूमिका घेतली तर मग तुम्ही दादा तुम्हाला फक्त आम्ही तुमच्यासोबत
बोलवला महाराष्ट्र सगळ्यांना आपण सगळे उमेदवार लय हो. एक उमेदवार असले तर भयानक उमेदवार.
ते आपल्या सामान्यमध्येच असतात.
14 ते 19 मी म्हणजे सर्वसामान्य कुटुंबामधूनच त्यावेळेला मुंडे साहेबांनी लॉन्च केलं आणि 14 ते 19 आमदार म्हणून जेव्हा काम केलं तेव्हा कुठल्याही प्रमुख पुढाऱ्याबरोबर न काम करता जनतेशीच, जनतेमध्येच राहून काम केलं. म्हणजे आता ह्याच्यातला एकही माणूस किंवा तुझ्या मतदारसंघात जरी विचारपूस केली तर 207 गावांमध्ये 4 वर्ष मी राजकारणात नसूनही आजही प्रत्येक गावात एकतरी कार्यकर्ता आहे. त्यामुळे आता जर तुमची आशीर्वाद जर मिळाला तर येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य होईल. आणि आता लोकांचेही मत आहे. माझा ऑलरेडी 206 गावांमध्ये दौरा झालेला आहे. सगळ्या लोकांची माझी एक भेट झालेली आहे. भारतीय जनता पार्टीने मागच्या 2019ला ऐन वेळेला नमिता मुंदडाला राष्ट्रवादीतून भारतीय जनता पार्टीने घेतलं, तिकीट कट केलं. आम्ही पक्षाबरोबर एकनिष्ठ राहिलो. जरांगे दादांची आम्ही 8-10 दिवसापूर्वी भेट, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे. पण आता आमच्या इथल्या भागातल्या लोकांचं प्रामुख्याने म्हणणं असं आहे की आपल्याला जरांगे दादांकडे जाऊन भेटलं पाहिजे, म्हणून आमची इच्छा अशी झाली. तसंही आमचा मतदारसंघ राखीव आहे आणि आतापर्यंत आम्ही कुणाच्या ना कुणाच्या नेतृत्वामध्ये काम करतो. जी संधी तुम्ही देण्याची इच्छुक आहे की बाबा कुठला सामान्य माणूस लीडर झाला पाहिजे, तर त्याच भूमिकेतून आम्ही काम करू अशी आमची भावना आहे. आणि तुम्ही संधी दिली तुमच्या बरोबर तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सल्ल्यानुसार तेवढ्याच ताकदीने तिथे काम करण्याचा प्रयत्न. तुम्ही जे भूमिका मांडाल त्या भूमिकेशी प्रामाणिक.
आता सध्या आम्ही भाजपच्या गटनेता होतो, ते सगळं सोडून तुमच्या आपल्या समाजाच्या पाठीमागं राहायचं सोडून आम्ही पहिला हे केलं पक्षविरहित सगळं.
म्हणजे हे भाजपचे प्रमुख नेते आहेत अंबाजोगाई शहरातले, तरी सुद्धा तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये प्रमुख राहील.
ते गटनेता नगर परिषदचं तर ज्यावेळेस आपण सांगितलं त्यावेळेसपासून ज्यावेळेसपासून तुमच्या सतरा ऐकायला चालू झालं त्यावेळेसपासून मग आम्ही सगळं
हे झालं, हे तरुणांचे झालं, हे आमचे केजचे लीडर आहेत.
भाजप पक्षाची नक्षीबद्दल चालला
करू. हो, म्हणूनच तर ते सगळं आम्ही पाठीमागे सगळं ते आदेश मानणार आहेत आम्ही.
तुमच्या शब्दामुळे सगळे.
आता मी जिल्हा जिल्हा परिषद लढवली भाजपकडून आणि आपलं आंदोलन झाल्यापासून भाजपचा जिल्हा उपाध्यक्ष ते सोडून दिलं.
काही नाही, काही नाही.
म्हणजे तुम्ही सगळे भाजपाचेच आहेत
स्वप्नील भैया.
हा, सगळे भाजपचे,
का?
जुने सगळे भाजप दादा.
सगळे भाजपचे, भाजपचे आहेत, पण आम्ही लोकसभेपासून सगळेजण संघ बरोबर.
आम्ही मी 1996 पासून आहे मुंडे साहेबांसोबत, मुंडे साहेबांसोबत
लोकसभेत एकाने भाजपचं काम केलं नाही. आम्ही
लोकसभेला भाजपला गेलेलं कोणी नाही.
आपल्या समाजाशी.
मी तुम्हाला जास्त नाही सांगणार काही.
स्वप्नील भैयाचं म्हणून
29 तारखेला आपला निर्णय होणार आहे, पाळायचा तर राहणार. पण एकच सांगतो, उमेदवार कुणाला देईन काय नाही हे मला माहित नाही. समाजाला मी विचारणार आहे, जितके ज्या मतदारसंघ राज्याचं सांगतो तितके सगळे त्याकडे येते नाही आणि सगळ्यांची 50 सगळे निवडून आणायचे. ठीक आहे, पण कोण ठरणार आहे काय मी शब्द देत नाही. एकदा दिला मग मागं सरकत नाही, मग तुम्ही आपली पद्धत आहे. राखीव तर सगळ्या काढणार आहे, पुऱ्या एक नाही तर पुऱ्याच्या पुऱ्या काढणार. प्रत्येक राखीवमध्ये 50,000 ते 70,000 मतदान मराठी, निर्णायक मतदान.
आपलं 80,000 आहे.
आता मी सरासरी धरतो,
10,000 होणार.
सरासरी सांगायला.
मी सरासरी धरतो. तर पलीकडचा पट्टा जर सोडला चंद्रपूर पासून पालघरपर्यंतचा काही नाशिकचा भाग, तर थोडं तिकडं मराठा कमी. पण मतदारसंघ असा एक नाही तिथं 50,000 ते 70,000 मराठ्यांचं मतदान. प्रत्येक जागेवर या राखीवला मराठ्यांचं मतदान होतंयच, फक्त ते मोगम जात नाही.
हो.
मोगम म्हणजे काय, कुणीतरी म्हणायचं भाजपनं याला करा किंवा राष्ट्रवादी म्हणायचं त्याला करा, म्हणजे त्यांचे त्यांचे मराठी लक्षात. आता 62% जास्त मराठी एक, आता वायाला नाही जाऊ द्यायचं, राखीवचेच निवडून आणायचे पण आपल्या विचार.
आपले.
पण आणखी उमेदवारी कोणाला डिक्लेअर केलेच नाही आपण. 29च्या नंतर काय असेल ते होईल. राखीव तर सगळे काढायचे, सगळे काढ, त्याशिवाय मराठीचं मतदानच पडून देणार नाही यावर.
तरी सुद्धा आमचे समाज म्हणून
शब्दाच्या पुढे कोणी जातच नाही सर.
गावागावात दादा पुढाऱ्याचं एक सुद्धा ऐका ना कोणाचं.
विनंती आहे, आपल्या राखीवची जागा एक मतदारसंघात.
मी एका मतदारसंघाबद्दल नाही बोलत, एकूण
जरांगे दादा जे म्हणते अशी लोकांची भावना आहे.
पूर्ण राज्यात
महाराष्ट्रातले सगळेच मतदारसंघ आपल्या विचाराचे द्यायचे, त्यांना निवडून पण आणायचे. आणि यावेळेस
मराठा समाजाचं 1% सुद्धा बाजूला जात नाही मतदान दादा आता यावेळेस.
काही लागत नाही, ही जेवढी जर अशी निवडणूक आहे ते मराठ्याला काय लागत नाही.
लोकसभेला 2-1% गेला असेल.
काहीच लागत नाही.
हो, काही लागत
आता देखील म्हणजे सगळं स्वखर्च कुठे कुठे काही करायला तयार आहे समाज.
पण आता मागणाऱ्यापेक्षा देणारा व्हावा असं समाजाची भावना आहे. त्यांनी काय मागायचं आरक्षण आपणच घेऊन देणार आहे.
मग आता देणारे म्हणायचं जर ठरलं तर आपण देणारे नसतो तर राज्य लोक द्यायलाच लागलो ना, फ्री ऑफ चार्ज द्यायला.
हो ना.
आपणच द्यायला ना.
अगोदर जे येऊ द्यायचे नव्हते ते येऊ दिले. पूर्ण राज्य पाडणार, एक शिक्का चालणार राज्यात आहे तेवढं. पण कोण उमेदवार राहील काय ते आज नाही.
उमेदवार आता तुम्ही पूर्ण तपासणी करा, तुम्ही मतदारसंघामध्ये
नाही, तपास बाबासाहेब येत नाही मला.
चौकशी करून घ्या ना, मग उमेदवार तर चांगला द्यावा लागेल ना दादा.
आपला
तपासणी आणि उपचार दोन्ही समाज, तपासणी ते करतो, उपचार ते करतो, त्याच्यामुळे दोन्ही औषध.
आता राखीव मग आपला मतदारसंघ राखीव आहे, पण त्यातल्या त्यात आम्हाला आपण 20 वर्ष झाला आम्ही समाजाचं काम करतो दादा, पण त्यांची भूमिका सहकार्याची राहिलेली आहे आतापर्यंत. आता ताजं उदाहरण सांगतो दादा, आमच्या सोबतचा कार्यकर्ता आहे, त्याला म्हणजे आपलं पोस्ट टाकली होती ना, पोस्ट टाकली होती त्यानं फक्त म्हणजे समाजाच्या विरोधात, बीड जिल्ह्यात समाजात चालू, तर त्याला तुम्हाला सांगतो पोलिसांनी अटक करून त्याला 8 दिवस मध्ये ठेवून हाणमार केली, तर म्हणजे ही झालं नाही.
मारलं.
तर त्या स्थानिकच्या आमदारांनी म्हणजे त्याला जे समाजाचं काम करताय त्यांना राग काढून त्याला हाणायला लावलं.
चालू रनिंग आमदार दादा आपला समाज
त्या दिवशी बाप्पाला आम्ही सगळ्यांनी बोलून मग बाप्पांनी ते काय केलं, जाहीर सभेत सांगितलं असं जर केलं तर म्हणजे ही होईल. म्हणजे स्थानिकच्या आमदारांनी तुम्हाला सांगतो त्याला अटक करायला लावलं.
दादा, हे भारतराव पतंगे ते आपलं सूचक सूचक मेळावा मराठा समाज
आंबेजोगाई. दादा केज विधानसभेच्या लोकप्रिय आमदार आहेत. पूर्ण मराठा समाज आणि इतर समाज बी मागं आहे, त्याच्यामुळं त्यांचा थोडासा विचार करावा, कारण आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये किंवा लढ्यामध्ये ते सहभागी आहेत आणि म्हणूनच हे थोडकी टीम निवड मोजके लोक घेऊन आलेत, नाही तर घेऊन यायचं झालं तर जागा पण
आणायची गरज नाही.
नाही, नाही, नाही,
हा, तुमचा आशीर्वादच पाहिजे.
नाही, नाही, नाही.
आम्ही तर दोघंच नवरा बायको येणार होतो, पण हे सगळे म्हणजे की ताई आम्हाला येऊन तरी द्या सोबत.
मला म्हणजे दादाला बोलायचं जाऊ RD Deshmukh माझे आमदार बोलण्यासाठी ते का? नाही, नाही, दोन मिनिट. नाही, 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 ते नाही, हे जे आहेत आपले RD Deshmukh माझे
नाही, हे रेकॉर्डिंग
सोबत सोबत आमदार देताई आणि
आपल्या योगेश्वर शुगर मिलचे
तुमच्याबद्दल खूप त्यांची तळमळ पण राहिली आणि प्रामाणिक त्यांनाही भारतीय जनता पार्टीने तिकीट दिले नाही, मागच्या वेळेसपासून घरी येते आराम करायला.
प्रामाणिक
अंबाजोगाई तालुक्यातील 35 गावचे सरपंच मराठा समाजाच्या सोबत
रनिंग आमदारासोबत आपला समाज जात नाही, कारण त्यांनी आपल्या आंदोलनात एका काम केलेलं नाही.
दादा दादाला बोलायचं.
आपल्याला मदतच केली नाही त्यांनी समाजाला.
हॅलो. नमस्कार. हो हो, बोलतोय ना. हो हो हो, बोलतोय. हो हो, बरोबर.
हा साहेब, राऊत.
तुम्ही निर्णय घेत असताना आमच्याबद्दल सकारात्मक पद्धतीने निर्णय घ्यावा, एवढीच आमची मागणी.
मी तुम्हाला पुन्हा तेच सांगतो की मी फसवीत नाही.
म्हणूनच सांगायला लागले, आम्हाला पण पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर.
विश्वास
माणूस आला आणि मग काहीतरी बघतो, लगेच देतो करतो. मी नाही राजकारण, त्यामुळे मला लय डाऊट आहे. मग असं सगळं केलं पाडीन म्हणलं की पाडा. 29 पर्यंत काहीच सांगता येत नाही. एकदा जर 29ला म्हणले उभा करायचं, मग नाही येणार.
उभा करायचं ठरवलं.
पाडायचं म्हणलं तरी लय मोठे पाडेल. शेवटी काय एवढा मोठा समाज आहे. त्यांना शेवटी विश्वासात घेतल्याशिवाय मी आतापर्यंत एक बी काम नाही. मोठमोठ्या तिथं पडतच नाही ना. समाजाला लई किंमत दिली. आता 29ला काय निर्णय होतो, काय म्हणतात काय नाही, अवघड आहे. लय अवघड आहे. लयच उमेदवार आहे.
एवढं चाललं
लय उमेदवार आहेत, लय. भयानक उमेदवार आहेत.
तुम्ही आता परवा ते म्हणल्यापासून की आता अर्ज घेणार आहे, उमेदवार घेणार आहे, तेव्हापासून तर नाही, तेव्हापासून यांनी मला बसूच दिलं नाही. नाही म्हणजे
आपल्याला मला गरजेचं होतं ना, कोणी म्हणायला नको मी पण इच्छुक होतो.
त्याच्यामुळेच मग आम्ही त्यांना म्हणलो की बाबा आपला अर्ज जायला पाहिजे.
तुम्ही आपल्यातले बी म्हणले असते ना, मी इच्छुक होतो, मला म्हणले नाही, त्याला काय दिलं. त्यामुळे ते उत्सुक कोण आहेत काय आहेत, सगळे एकदा बघून सगळ्यात मिळून एक द्यायचं, सगळ्या इच्छुकांनी त्याला निवडून आणायचं. संधी काही एकच नाही, अनेक संधी आहेत.
बाकीच्यांना सगळ्यांना बसवावंच लागणार बाकीच्या.
बसून नाही ऐकलं तरी डिक्लेअर होणार आहे.
हा, समाजामध्ये
विरोध करू शकत नाही, विरोध केलेलं समाज ऐकून बी घेणार.
हा.
त्यांना इच्छुकाला बी सन्मान देणं गरजेचं आहे ना. संधी अनेक आहे, भेट द्यायचं सगळ्यांना. अंधारात इच्छुक राहण्यापेक्षा उजेडात बरं. पण इच्छुक लई आहे. मला वाटतं थोडेफार असतील.
नाही नाही नाही.
कोणी जाणार नाही.
नाही, मग आता समाजाची मागणी आणि सर्वे हे दोनच क्रायटेरिया लावावं लागते ना दादा.
समाजाला विचारल्याशिवाय काय नाही.
हो ना, तेच.
सर्वे फर्वे बोलते पालते पडले सगळे.
नाही, पण आता
तर समाजाला
समाज काय म्हणतो त्याला महत्व आहे.
काय करायचं?
जे आहे राखीव असल्यामुळे आता ते आपल्या समाजाला ते मतदारसंघ राखीव.
म्हणजे आता तुम्ही आमच्या मतदारसंघामध्ये जेव्हा समाजाशी चर्चा कराल त्यावेळेला ज्या कुठल्या प्रमुखांची चर्चा कराल, मला आमच्या नावाचं मला खात्री आहे, म्हणजे कदाचित ओव्हर कॉन्फिडन्स पण असेल, पण मला खात्री आहे की माझं नाव आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही सकारात्मकदृष्ट्या विचार करावा एवढंच. जेव्हा केव्हा तुम्ही कॅन्डिडेट द्याल तेव्हा तुमच्या पक्षाची सगळ्यात पहिली मी कॅन्डिडेट असावी अशी मला वाटतं या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही तशी संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या प्रत्येक निर्णयाला जसे तुम्ही शब्द दिल्यावर मोडत नाही, तसं मी पण शब्द दिल्यावर पलटत नाही.
तब्येतीचं दादा, काही असं तब्येत-
तुम्ही ज्याही परिस्थितीत असाल तिथे सगळ्यात पहिले संगीता ठोंबरे तुमच्याबरोबर तेवढ्याच ताकदीने उभी राहील, एवढाच शब्द आज तुम्हाला देऊ शकतो. छान वाटलं दादा.